नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मस्तच असाल. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे शिवजयंती आणि मी मस्त तयार झालेलो आहोत आणि आता गाडीत बसलेलो आहोत. तर तुम्ही बोलाल गाडीत बसून शिवजयंतीला कुठे निघाल? तर आम्ही राहतो ठाण्यामध्ये आणि आम्ही निघालेलो आहोत आता घणसोलीला. तर गाडीत मस्त गाणी वगैरे लावलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत आणि महाराजांची गाणी चालू आहेत. आणि इकडे बघा कशी नाचत आहे आणि ती बोलते माझा हात सोडा, माझं माझं जोरात मी नाचत आहे. आणि हाय टाटा खूप छान करत असते. फायनली आम्ही पोचलो होतो तिथे घणसोलीमध्ये. तर इथं बघा आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचलेलो आहोत, म्हणजे शिवजयंतीच्या. तर मस्त इकडे आणि तिकडे दोन्ही बाजूला खुर्च्या वगैरे भरपूर ठेवलेल्या होत्या, डेकोरेशन वगैरे अप्रतिम केलेलं होतं. तर खूप छान वाटलं हे बघून. आणि तिथे कोणीच नव्हतं, आम्ही सगळ्यात आधी पोचलेलो आहोत. तर त्याच्यानंतर इकडे महाराजांची मूर्ती होती, तिथे सुद्धा खूप म्हणजे खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं होतं. त्याच्यानंतर मग आम्हाला पाया वगैरे पडायच्या होत्या आणि फोटोसुद्धा काढायचे होते. तर ही आहे महाराजांची ज्योत आणलेली होती ती. तर मग मस्त व्हिडिओ वगैरे केला. तर मूर्तीसुद्धा वगैरे मूर्तीसुद्धा एक नंबरच आहे आणि सगळी तिथली तयारी झालेली होती. तर आम्ही एक एक करून आता पाया पडत आहोत. तर तिकडे बाजूला जेवणाची वगैरे तयारी चालू होती, तर ते काय मी व्हिडिओ शूट केलेलं नाही. त्याच्यानंतर मी सुद्धा इकडे पाया पडत होते आणि फोटो काढायचा होता, तर इकडे व्हिडिओ चालू होता, म्हणजे इथे व्हिडिओ चालू केलेला होता आणि इथे फोटो काढायचा होता, तर व्हिडिओ चालू झालेला होता. ही महाराजांची ज्योत आहे, तिथंसुद्धा व्हिडिओ मस्त आम्ही काढला. तर त्याच्यानंतर मी मस्त ज्योत पकडून वगैरे आणि महाराजांपुढे फोटो वगैरे आम्ही काढले. त्याच्यानंतर लगेचच डान्स चालू झाले आणि मी सगळे डान्स केले नाही, एक दोन फक्त व्हिडिओ बनवलेले आहे डान्सचे, तर नक्की बघा.
सगळेच असे डान्स मी शूट केले नाही, थोडेफार थोडेफार केले, थोडेफार नाहीत केले. त्याच्यानंतर इथे हळदी कुंकू चालू होतं, तर आम्ही हळदी कुंकू वगैरे घेतले. तर हळदी कुंकूला प्लेट वाटलेल्या होत्या मोठ्या मोठ्या. आणि इकडे सत्कार वगैरे पण आता बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवलं की पूर्ण चेअर्स खाली होत्या आणि आता पूर्ण भरलेले आहेत चेअर. तर इकडे काही सत्कार संपतच नव्हते, बापरे, खूप खूप सत्कार चालू होते स्टेजवरती. तोपर्यंत मग मी इकडे हळदी कुंकवाचा व्हिडिओ बनवला. तर डान्स थोडे थोडे केलेले आहेत.
आई बर का नजरेत तिच्या अंगार दरबार विडव चला नाव त्याचं अफजल खान. आ नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याच घोड तळ पायतळ, फौज फटकाई बक्कळ, अंगिता हत्तीचं बळ, वाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटे त्याला चिरडी, खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली.